Gudi Padwa म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस व पहिला सण. या शुभदिनाचे औचित्य साधत कल्याण पश्चिमेत नामांकित खर्डीकर क्लासेसच्या नव्या शाखेचा शुभारंभ सोहळा मोठ्या थाटात पार पडला. याच दिवशी 31 वर्षापूर्वी संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी क्लासेसची सुरुवात केली होती. डोंबिवली, ठाणे, दिवा, टिटवाळा पाठोपाठ आता कल्याणमध्येही खर्डीकर क्लासेसने आपली शाखा सुरू केली आहे. कल्याण पश्चिमेत मुरबाड रोड सिंडिकेट परिसरात ही नवी शाखा सुरू झाली असून कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते फीत कापून या क्लासेसचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. याच दरम्यान श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सुनील खर्डीकर यांना क्लासेसच्या 31व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच नव्या शाखेबद्दल अभिनंदन करण्यासाठी असंख्य मान्यवर उपस्थित होते. अनेकांनी उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आयोजित वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उबाठा पक्षाचे सचिन बासरे, माजी नगरसेवक गणेश जाधव, संजय पाटील, काँग्रेसचे बाळा बर्वे, उत्तम गवळी, समाजसेवक सचिन चिकणे, दीपक विनेरकर, कालिदास ओव्हाळ, वंडार कारभारी, विवेक चव्हाण, सुजाता धावलकर, तेजस्विनी सपकाळ, केदार खैरे, श्याम मेमाणे, सुधीर सावंत, मदन सूर्यवंशी, विकास पाटील, चंद्रमणी मोहिते, संतोष सांगेबर, डॉक्टर योगेश जोशी, हेमंत नेहते, प्रकाश गायकवाड, सुरेश वावळ, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते सुशील सामंत, विकास पाटील, रमेश हुंगारे यांच्यासह असंख्य खर्डीकर क्लासेसचे आजी माजी विद्यार्थीसह जीवन विद्या मिशन अनुयायी व अनिरुद्ध बापूचे अनुयायी व मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान उपस्थित मान्यवरांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. खर्डीकर क्लासेसच्या यशस्वी वाटचालीबद्दल माजी आमदार नरेंद्र पवार यांनी त्यांना विशेष शुभेच्छाही दिल्या. तसेच खर्डीकर या ब्रँडची एंट्री कल्याण शहरात झाल्यामुळे इथल्याही विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा, तसेच आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता खर्डीकर क्लासेस कल्याणात सुरू झाला आहे, त्यामुळे पालकांनी चिंता सोडावी असेही यावेळी पवार म्हणाले. संदेश दाबणे, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.